मुलगा प्रेयसीला भेटायला गेला असता मुलीच्या नातेवाईकानं पाहिले व लाकडी दांडक्याने हातपाय व पाठीवर मारहाण करत जीवे मारून टाकल्याची घटना अकोले तालुक्यातील पळसुंदे येथे घडली असून नुकतीच 12वी पास झालेला नवनाथ तुकाराम पडवळे वय 19 वर्ष पांगरी या मुलाचा त्याचे प्रेम असलेल्या मुलीला भेटायला गेला असता तिचा नातेवाईक योगेश यशवंत दुटे राहणार पळसुंदे तालुका अकोले यांनी खून केल्याप्रकरणी अकोले पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत नवनाथ पडवळे याचे वडील तुकाराम भावका पडवळे वय 48 राहणार पांगरी तालुका अकोले यांनी अकोले पोलिसात फिर्याद दिली असून त्यात म्हटलं आहे की त्यांचा मुलगा नवनाथ हा मॉडर्न हायस्कूल अकोले येथे इयत्ता 12वीच्या वर्गात शिक्षण घेत होता. मुलगा नवनाथ याची पळसुंदे येथील योगेश यशवंत दुटे यांची भाची हिचेसोबत प्रेम प्रकरण चालू असल्याचं मला 2 महिन्यांपूर्वी समजलं होतं. तेव्हा मी त्याला तू शाळा शिक, दुसरे कुटाणे करू नको असे समजावून सांगितले होते. त्यानंतर दिनांक 5 मे 2025 रोजी माझे मेहुणे भागा महादू दिघे यांचे मुलाचा साखरपुडा व हळदीचा कार्यक्रम नागमळा सातेवाडी येथे असल्याने आम्ही सर्वजण कार्यक्रमाला गेलो होतो. यावेळी हळदीचा कार्यक्रम संपल्यानंतर मुलगा नवनाथ मला म्हणाला की मी आपल्या घरी जातो, मला मोटरसायकल द्या, तुम्ही व आई येथेच मुक्कामी थांबा असं सांगून रात्री 11:30 वाजता घरी जातो असं सांगून गाडीवर गेला. त्यानंतर तो दिनांक 5 मे 2025 रोजी रात्री 11:30 ते दिनांक 6 मे 2025 रोजी पहाटे 5:30 वाजेच्या सुमारास त्याचे प्रेमसंबंध असलेल्या मुलीस भेटण्यास पळसुंदे येथे गेला असता तिथे त्याला तिचे नातेवाईक योगेश यशवंत दुटे यांनी पाहिले व मुलगा नवनाथ यास पकडून त्यास लाकडी दांडक्याने जबर मारहाण करून त्याचा खून केला असल्याचं फिर्यादीवरून अकोले पोलीस स्थानकात गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 259/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) प्रमाणे दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेनं तालुक्यात खळबळ उडाली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप हजारे हे करत आहेत.